आता कोण वाजवायला लागलं दरवाजा? मला तर वाटते दरवाजा उघडायला बी एक माणूस नाही तर बाई ठेवून द्या. नेमकंच बसलं की दरवाजा वाजते. आई, दरवाजा उघडवा, दरवाजा वाजायला लागला.
काऊन उशिरा उघडला हो दरवाजा? का आम्हाला येऊ द्या नाही वाटत तुमच्या घरात?
अहो, उघडा उघडायला टाइम लागते. आम्हाला काय माहीत तुम्ही ये, तुम्ही असता तर आम्ही दरवाजा अजून लावून घेतला असता.
तू तर काही बसली महाराणी वाणी एखाद्या.
मी का कमी आहे का मग महाराणीपेक्षा? महाराणीच आहे मी म्या घरची.
कस काय तू महाराणी? तुझी सासू तिकडं पोरीला घर घेऊन द्यायला लागली आणि तू महाराणी नाही, तू नोकराणी आहे.
घर? अव घर कशाला घेऊन देणार आहे मी सासू?
अव तुला विश्वास नसेल तर त्या नवऱ्याला विचार, मला माहिती आहे ना तिला घर घ्यायचंय तर तुझी सासू म्हणे मीच घेऊन देते, मग कशाला आरबळती?
अशी बोलली का लगे ती? ती तिचे घर घेऊन द्यायला लागले काय तिले? मला तर माहीतच नव्हतं, बरं झालं तो सांगितलं.
हो ना, त्यासाठी झाली मी तुला सांगायला. इथं नको मारत जाऊ बाई, तुझ्या घरी मारत जाय ना, इथं काय तुला राहून.
हो आता वय तू बाजूला, मला जाऊ दे पटकन, मी चालली माझ्या घरी. वय बाजूला. आता रॅक आणून ठेवलं इथं, आता एक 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 सगळे मी आंदण भांडे आणून ठेवते इथं. चांगले म्हणता म्हणता डोक्यावर बसून राहिले म्हातारा म्हातारी. आपण जेवढं चांगलं वागावं तेवढा घात करतात ते.
इथं रॅक कोण आणलं गड्या? हे निलून आणलं का काय? निलू, हे निलू, हे रस्त्यात कोण ठेवलं रॅक?
तर माझ्या डब्यावर माझ्या नावं आहेत लिहेल, पण बाकीचे नाहीत, ते म्हातारीचे येतील नाही तर बरोबर पाय नाही माझे डब्बे.
सुनबाई, हो काय चालला तमाशा असं काय काढायला लागली तू हे?
मग भांडे मी वेगळे काढून राहिली, दिसत नाही का?
आणि काऊन ते काऊन वेगळे काढले तर?
मला आता तुम्ही काय वेगळे काढून दे ना, आता मी म्हणलं मी जावं मग तुमची कौरक वाट पाव.
अहो पण तुला कोण बोललं एवढं वायली निघायचा निर्णय घेतला तू? कोण बोललं सांग मला.
कोण नाही बोललं मला, पण मला निघायचं म्हणजे निघायचं. लय झालं, लय सहन केलं म्या.
काय चालला तो असा तमाशा हो? काल बी त्या बाया देखत मला बोलली नाही काय नाही, तशीच गेली तोंड वाकडं करून. हे भांडे कोण काढले दारात? कोण ठेवले एवढे सगळे भांडे?
मग आणून भांडे ना मी घेऊन चालली, ते कशाला तुम्हाला ठेवायचे?
हो ने ना, ने ने तो भांडे मात्र नाही आम्ही, आम्हाला का भांडे नाही?
भांडे ते चालवले, पण मग घर द्या ना मला, आम्ही कुठं राहो? घर द्या मले, वावर द्या, घर द्या, ट्रॅक्टर द्या.
तुला कशाला पाहिजे वावर, ट्रॅक्टर, घर दार? आमचं आमचं राहायचं नाही म्हणलं आमचं घर हिस्सा कशाला पाहिजे तुले? निघ तू तुझे भांडे घेऊन.
तुमच्याकडून कोण मागून राहिला, पण माझ्या नवऱ्याच्या नावावर येईल ना, म्हणून त्याचा तर हिस्सा द्या.
त्याचा कोणता हिस्सा आहे? ते म्हातारा म्हातारीचं करायचंच नाही म्हणलं हिस्साच नाही पडत तुमचा. असं कोणत्या हिच्या पुस्तकात लिहिले दाखव बरं मला. तुला निघायचं तर निघवायला, पण तुला एक फुटी कवडी बी नाही भेटणार आमच्या घरातून. आमचं करत नाही काय नाही काय नाही, रस्त्याने बोलत नाही काय नाही, माहेरी जाऊन राहती म्हणल्यावर काय फायदा आहे तो? निघ इथून.
अहो बबिता, असं वेगळं निघणं चांगलं नाही. लोक काय म्हणतील? लोकांचा तर विचार कर बिचारे. आम्हाला काय लय पोरं नाही ना, एकच पोरग आहे.
तुम्हीच करा त्या लोकांचा विचार. लोकांचा व- विचार करू करू लग्नाला पंधरा वर्ष झाले तरी मग काही चालत नाही म्हणल्यावर कशाला मी विचार करू लोकांचा? आता माझ्या डोक्याच्या वर पाणी गेलं. मला वेगळं निघायचं म्हणजे निघायचं.
त्या एकटीच्याच मनानं चालू आहे का सगळं? त्यात दोघं काय म्हणतात, त्या निलेश काय म्हणते, निलेशचं ऐकलं का तो काही का त्या मनानंच बाण्या करती?
मला मग समजते ना काय करायचं आणि काय नाही. त्याला ते माझ्या शब्दाच्या मागं नाही आणि पुढं बी नाही जात, मला माहिती आहे.
हो ना, माझ्या पोराला ठेवलं बैल करून आणि तो कसं जाईल तुला वडल्याशिवाय पुढं, मसाड तोंडी.
आव म्हातारडे, येतोय बोलणेस तर मला सहन होत नाही, म्हणून तर माझ्या डोक्याच्या वर चालली तू. तुझ्यामुळंच तर मी वायली निघायला लागली. तूच तर कळ कुठे आहे व.
हो, हेच ऐकायसाठी माझे कान आतरून गेले होते. तो मग मला तृप्त केलं हो बाई, लय तृप्त केले. लहानचं मोठं करा आणि सुना अशा बोलतात, काही खरं नाही बाई, काही खरं नाही. पोरं पोरं बी नाही बोलत ना आपल्या बाजूनं, कोणीच नाही बोलत, काही फायदा नाही राहिला माझ्या बापाचा सांभाळून लेकरं.
अहो सुनबाई, पण असं चालत नसते ना. तो भांडे आणले, तो हे सगळे आणले, पण ते चार लोकात बसून त्याचा विचार घेऊन वाटणी होत असते, असं नसते ना वाटणी होत.
मग कधी बोलवतात त्या लोकायले? लवकर बोलवा ना.
लोकायला कशाला बोलवायचं हो? तुम्ही बी काही बी काढता त्याच्या नावावर का वावर आहे का काय? त्याला काहीच नाही भेटत. निघायचं तर निघा म्हणा वेगळं. तुम्ही बी देत जाऊ नका त्याला काही, काही द्यायचं नाही त्याला. मग समजेल काय असते तर. ही लय डोक्याच्या बाहेर चालली आपल्या. आपल्याला काय लय पोरं आहेत का? एकानं सांभाळायला काय होते? आपल्या जवळ बी ठेवणे ना काही, नाहीतर यायला दिलं तर हे आपल्याला उभं बी नाही करणार. कसं वावराच्या लालचीनं सांभाळतील आपल्याला. आता जगात तेच चालू आहे ना, कोणाकोण फायदा होत असेल तर सांभाळतात, नाही तर दिलं काढून.
हो, सगळ्याला वेगळंच राह वाटायला लागलं. पण काय करते, असं तमाशा रोज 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 चांगला नाही ना. सून सुनाले बोलत नाही तर सासू सासूर बोलत नाही, असं चांगलं नाही बापा. कोणाचं हम्म, चांगलं नाही. काय काय ग कलकल कलकल लावली तुम्ही तिघा चौघांना? बाहेर लोक म्हणून राहिले काय चाललंय याच्या घरात म्हणून.
समजू दे ना मग, लोकायला बी समजू दे काय चाललं म्हणून बाहेर. तुला तर काही ध्यानच नाही राहिलं. निरा बायकोचं ऐकतो ना तू, तुला काही उपकार आहे का नाही? तुला लहानचं मोठं केलं, काय केलं काय नाही केलं तुझ्यासाठी, आणि तू बायको म्हणते वेगळं निघायचं, मग आमचं कोण करत रे?
अहो, तुमचं कोण करायची गरज आहे? मीच आहे ना तुम्हाला. तुम्हाला काय वेगळं कोण नाही तुम्हाला सांभाळायला, दुसरं मीच आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी मी आहे आणि माझ्यासाठी तुम्ही आहे.
हो आहे आम्ही, पण ही बाई चालू देईल तेव्हा ना. ही तर म्हणजे वेगळं निघायचं, मग आता काय करायचं?
खावा खाऊ नाटकं करून राहिली तू. तुला चांगले सासू सासरे भेटले, जीव लावणारे, काय ते करणारे, तर तुला ते जमून नाही राहिलं का?
हो, नाही जमून राहिलं मला. तुम्हाला बी समजत नाही का? नाही जमून राहिलं.
जाऊ दे बाबू निलेश, तुला जमून नाही राहिलं ना तर तिला तिचे आनंद येईल भांडे घेऊ जाऊ दे, राहू दे कुठं राहते तर.
आपण आई चांगलं वाटते का ते? तिला समजायला पाहिजे ना. ती काय अशी अडाणी नाही, काय नाही, शिकेल सवरेल आहे. विचार केला पाहिजे ना तिनं सगळ्या गोष्टीचा. पण तिला ते जमूनच नाही राहिलं काहून तर. बबिता, इकडं पाय बबिता, लेकराची आप सोय होती, सगळंच होते, लेकराकडे लक्ष देणारं कोण नाही, आम्ही आहे तर कसा आधार आहे तुम्हाला. कशाला रिकामा तिसरा पाय काढता? राहू दे राहू दे, ते मोठा विषय सगळा राहू दे, आम्ही आहे ना, आमच्यात राहा तुम्ही.
तुम्हाला कळत नाही का? मला निघायचं म्हणजे निघायचं, कोणत्या हालतीत निघायचं. मी कोणाचं ऐकत नाही, काही नाही. आता डबल म्हणतात सांगितलं नाही.
हिच्यावर कोणा जादू टोना केला काय काय माहित, पोराचं बी नाही ऐकत, कोणाचंच नाही ऐकून राहिली भवानी.
हे बबिता, ऐक ना मग.
हे पाय निलेश, तू माझ्या डोक्यात जाऊ नको हा.
बाई बाई नवऱ्याचं नाव घेऊन राहिली, हिला तर काय अक्कल बिक्कलच नाही राहिली आता तर.
अव जर शिस्तीत राही ना त्या डोक्यात कोण भूत घुसून दिलं का? हा तुला अक्कल आहे का नाही? मग नाव घेऊन राहिली तू, तो नवरा आहे ना मी.
नवरा आहे मग काय झालं? नवरा बायकोचं ऐकतच नाही म्हणल्यावर कशाचा नवरा आहे तो?
काय नाही ऐकलं होतं म्या, काय नाही ऐकलं? तुला सगळ्या गोष्टी ऐकतो ना मी, फक्त मग चुकीचं वाईट ह्या गोष्टीत फरक असते का नाही? का तुझ्या सगळ्या गोष्टीत चुकीच्या बी गोष्टीत हो हो करत जाऊ मी.
मला तर वाटते तिचं तिला तिची माय शिकवत असेल बाबू हे. ब मला तर नक्की वाटते, नाही तर पहिले चांगली राहायची नाही, पण आता तिकडे माहेरी गेली कीच बिसकते इथे सगळं.
तुले समजत नाही का हो माय मायचं नाव काढून राहिली म्हातारडे? हा तुले करमत नाही का माय माय बापाचं नाव काढल्याशिवाय? मला शिकवायला कोण रिकामं नाही, मला अक्कल आहे ना मनाची. तुझ्यासारख्या तर सोबतीने बी नाही मला, जेवढे तुले आहेत तेवढे.
हे बबिते घोडे, माझ्या मायला काय नको म्हणू.
तिले जमते का मग माय मायले काय म्हणायला? तिले तिचं तोंड सांभाळा ना मग, मग मी मला सांभाळील.
अहो काय चुकीचं बोलले मी? जे आहे तेच बोलले ना, मला माहिती ना पोरी माहेरी गेले कीच बिचकतात.
तुम्ही शिकवत असाल तुमच्या पोरीला म्हणून तुम्ही मायावर आरोप करून राहिल्या.
अहो बाबा तुम्हाला काय सांगू मी, इले तुमच्या कष्टाची जाणीव नाही राहिली ना. तुम्ही किती काम करता, आता लोक म्हातारे झाले तरी बी किती काम करता, तिला हीच पीस नाही राहिली काही. किती कष्ट करता तुम्ही अजूनही, नाहीतर दुसरे म्हातारा म्हातारी मस्त आरामात झोपले असते आता. आता कशाला टेन्शन घेतलं असतं त्यानं, पण हिला खाऊ खाऊ आता शपरली नाही.
मी कशाला शपारू?
तुझंच काय मला मारायला जोर करून राहिली, जरशी अंतर उभी राही नाही तर दातच पडेल तुझ्या सगळेच्या सगळे. अशी डोईरावान नको पाहू मला, बरं का? अंतर उभी राह पटकन अंतर.
बस का आता बोलून नाही दाखवत मी, करूनच दाखवते. यायला काय असते तर दाखवतेच.
कुठं गेली रे ही? पाय बरं जाय बरं एकदा.
अहो मरू दे, कुठं जायचं जाऊ दे, काय करणार आहे ती? तुम्ही तिच्या बोलण्याचा विचार नका करू.
अरे लेस बोलते ना पण ती लेस कधी कधी लेस डोक्यात जाते बापा, काय करा बोलण्यासाठी आता आपला का जीव नाही तुटत का तिच्यासाठी?
हो नाही काय करते, लय मेड आहे ती, लय मेड. निलेश म्हणलं तिला समजून सांग, नाही समजलं तर मग राहा बाबा तुम्ही वेगळं रिकामच, कोणाचं बरं वाईट होईल, जीवाचं जा जीवानं जाईल कोणी तर मग काय करतो, त्याच्यापेक्षा ऐकलं नाही तिनं तर मग वेगळंच राहा बाबा तुम्ही. हो हो तशी वेळच नाही ना, समजून सांगतो मी तिला.